नमस्कार. पहिले बाल साहित्य संमेलन 2024 शिंदोनच्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत संपन्न होत आहे. या संमेलनाचे उद्घाटक कवी डॉक्टर विनोद सिनकर साहेब, प्रमुख अतिथी कवयित्री निशा कापडे मॅडम, मुख्याध्यापक भोसले सर, ज्यांच्या कल्पनेतून हे बाल साहित्य संमेलन संपन्न होत आहे असे ते आमचे भाषा शिक्षक खाडे सर, माझे गुरुजन बारसकर सर, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आमच्या शिक्षिका Chavan madam, Patil madam, backward madam, Raut madam आणि विद्यार्थी बालमित्रांनो, प्रथम आपण सर्वांनी माझी या पहिल्या बाल साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून माझी निवड केली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या शाळेतील माझे अनेक बालमित्र कविता, कथा लिहू लागले आहेत. त्यांनी या बाल साहित्य संमेलनात भाग घेतला आहे. त्यांचे मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करीत आहोत. कवयित्री मृणालिनी कानेटकर जोशी यांच्या कवितेच्या ओळी मला आज यावेळी नमूद कराव्या वाटतात. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. आपण खूप पुस्तके वाचूया, लिहूया, मराठी बोलूया. सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.